Jay jay raghuvir samarth. भक्तांनो, पूजा करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येतात का? जर येत असतील तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे रहस्य सांगत आहोत की ज्यामुळे तुम्हाला कळेल की अशी कोणती आध्यात्मिक शक्ती आहे जिची कृपा तुमच्यावर आहे. मित्रांनो, आपल्या प्राचीन ग्रंथानुसार सुरुवातीच्या वेळेस हे ब्रह्मांड पूर्ण खाली होते. सगळीकडे फक्त आणि फक्त अंधारच होता. त्याच्यानंतर अचानकपणे एक विशाल असं शिवलिंग प्रगट झालं. त्यामुळे हे संपूर्ण ब्रह्मांड पूर्ण ऊर्जेने भरलं. त्याच्या काही काळानंतर या ब्रह्मांडामध्ये पदार्थांची निर्मिती झाली, ज्यामध्ये पाणी, वारा, अग्नी यांसारख्या अनेक गोष्टी निर्माण झाल्या. यामुळे असं मानलं जातं की या सगळ्यांमध्येच भगवान शिवशंकरांचा वास आहे. संपूर्ण ब्रह्मांडाच्या कणाकणात बसलेली अशी ऊर्जा म्हणजेच भगवान शिवशंकर आहेत आणि भगवान शिवशंकर हेच या ब्रह्मांडाचे आधी आणि अंतही आहेत. भक्तांनो, जेव्हा पण तुम्ही पूजापाठ करायला बसता किंवा परमेश्वराचे नामस्मरण करायला बसता तेव्हा तुमच्या आत्म्याचे कनेक्शन त्या परमेश्वरासोबत होते. तो परमेश्वर सर्वव्यापी आहे. या ब्रह्मांडातील सर्व सजीव आणि निर्जीव गोष्टींमध्ये परमेश्वराचाच वास आहे. यामुळे जेव्हा पण तुमचा आत्मा त्या परमेश्वराशी संलग्न होतो तेव्हा परमेश्वर आपल्याला काही संकेत देतात आणि हे संकेत अगदी सर्वसाधारण असतात, ज्यावर आपण दुर्लक्ष करतो. म्हणजेच आपलं लहान गोष्टीकडे लक्ष जात नाही आणि यामुळेच आपण त्या परमेश्वराच्या संकेतांना समजू शकत नाही. या संपूर्ण ब्रह्मांडात व्यापून असलेला परमेश्वर सगळ्या जीवजंतूंच्या आत्म्याशी जोडलेला आहे. जेव्हा आपण पूजा, ध्यान किंवा नामस्मरण करतो तेव्हा आपल्या आजूबाजूचं वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलं जाते आणि याच कारणामुळे आपल्याला नेहमी प्रसन्न वाटते. दुःखाचे वातावरण पण सुखाच्या वातावरणामध्ये बदलून जाते. तुम्ही कितीही टेन्शनमध्ये असाल किंवा असू द्यात, तुम्हाला चांगलं आणि फ्रेश वाटायला लागतं, कारण या सकारात्मक शक्तींचा प्रभावच अशा प्रकारे असतो. काही वेळेस विद्यार्थी अभ्यास करायच्या वेळी सरस्वती मातेचे ध्यान करतात तेव्हा त्यांच्या डोळ्यातही अश्रू येऊ लागतात किंवा त्यांना अचानकपणे सकारात्मक वाटू लागते. तर याचा अर्थ असा आहे की माता सरस्वतीची कृपा त्या विद्यार्थ्यावर होत आहे.
तसेच जेव्हाही आपण परमेश्वराची एखादी कथा ऐकत असतो तेव्हा आपल्या शरीरावर काही वेळेस काटे यायला लागतात आणि डोळ्यातून पाणी येते. परमेश्वराच्या त्या अनंत शक्तीचा अनुभव करताना कधी कधी आपल्या डोळ्यातही पाणी येते आणि देवावरचाही आपला विश्वास दृढ व्हायला लागतो. मित्रांनो, जर तुम्हालाही असे संकेत मिळत असतील तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशाच काही संकेतांबद्दल सांगणार आहोत. जर तुम्हाला परमेश्वराचं ध्यान करताना, नामस्मरण करताना किंवा देवपूजा करताना हे संकेत मिळत असतील तर समजून घ्या की परमेश्वर आपल्याला काहीतरी संकेत देत आहेत. तर चला हे संकेत आज आपण जाणून घेऊया. पण या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट आहे डोळ्यात पाणी येणे. भक्तांनो, जर तुम्ही परमेश्वराच्या ध्यानात नामस्मरणात असाल आणि अचानकपणे तुमच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले तर हा देवाचा संदेश आहे की तुमच्या आत्म्याचे त्या परमेश्वराच्या शक्तीसोबत मिलन झालेलं आहे. अशा वेळी त्या परमेश्वराला तुमच्या मनातील इच्छा अवश्य सांगा. अशा वेळी त्या परमेश्वराला केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचे फळ मिळते. अनेक जण तर ह्या वेळेला संयोग समजून याकडे लक्ष देत नाहीत आणि परमेश्वराच्या भक्तीमध्येच हरवून जातात. पण परमेश्वराकडे मागण्याची ही एक सर्वोत्तम वेळ असते. जेव्हा पण तुम्ही पूजा करत असाल आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू आले तर त्या परमेश्वराला तुमच्या जीवनातील वेदना आणि दुःखांपासून मुक्त होण्यासाठी प्रार्थना करा. त्यासोबतच पूजेच्या वेळी डोळ्यातून पाणी आले तर हे सुद्धा कारण मानले जाते की तुमच्या अंतर्मनातील वाईट गोष्टींची स्वच्छता होत आहे, म्हणजेच तुमच्या मनातील वाईट विचार निघून जाऊन मन शुद्ध होत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की दिवा जळत असताना अचानकपणे दिव्याची ज्योत वाढते. भक्तांनो, ही गोष्ट अग्नि पंचतत्वांमधील एक गोष्ट आहे जी की दिवा जळत असताना अचानकपणे दिव्याचा प्रकाश उजळतो. यामध्येच भगवान शिवशंकरांचा वास असतो. जर तुम्ही पूजा करत असाल आणि तुमच्या समोरील दिव्याची ज्योत अचानकपणे वाढलेली असेल तर देवाचा संकेत असतो की तुम्ही मनापासून केलेल्या पूजेमुळे देव तुमच्यावर प्रसन्न आहे. अशा वेळी आपण देवाला प्रार्थना केली पाहिजे आणि आपल्या मनातील इच्छा देवाला सांगितली पाहिजे.
तिसरी गोष्ट आहे अगरबत्तीचा धूर. जर तुम्ही पूजा करत असाल आणि अगरबत्तीचा धूर जर देवाच्या प्रतिमेकडे जात असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या पूजेला देवाने स्वीकार केलेला आहे. चौथी गोष्ट आहे फूल पडणे. भक्तांनो, जर तुम्ही पूजेच्या वेळी किंवा ध्यानाच्या अगोदर परमेश्वराच्या प्रतिमेवरती फुलं ठेवलेली आहेत किंवा परमेश्वराला समर्पित केलेली आहेत आणि ध्यान करताना किंवा पूजा करताना जर ती फुले तुमच्या दिशेने पडली तर हे शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या प्रार्थनेला परमेश्वराने स्वीकार केलेला आहे आणि त्याचे फळ तुम्हाला लवकरच परमेश्वराकडून प्राप्त होणार आहे. पाचवी गोष्ट आहे आपल्या दारात गाय येणे. देवाची आरती किंवा पूजा करत असताना जर दरवाजावर किंवा आपल्या घराच्या अंगणात गाय आली तर हे एक शुभ संकेत मानले जाते. आपल्या अंगणात आलेल्या गायीची पूजा करा, त्या गायीला नैवेद्य दाखवा आणि नमस्कार करा आणि तुमच्या मनातील इच्छा गाय मातेला सांगा. तुमची इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल. तर मित्रांनो, हे होते पाच संकेत. जर तुम्हाला पूजा करताना हे संकेत मिळत असतील किंवा मिळाले असतील तर आम्हालाही कमेंट करून नक्की सांगा. तसंच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्त.